नमस्कार. प्रश्न विचारा.
मी पत्रकार संदेश कदम. आपण आता इथे उपस्थितीत आमचे कुणबी समाजज्योती संघाचे ग्रामीणचे तालुका अध्यक्ष पातेसाहेब आहेत, माजी अध्यक्ष हुमणे गुरुजी आहेत, माजी सरचिटणीस आणि उपाध्यक्ष निवाते गुरुजी आहेत, तालुका चिटणीस सरचिटणीस प्रदीप बेंडल साहेब आहेत.
ग्रामीणचे माजी सरचिटणीस आणि उपाध्यक्ष.
तर 2024 मध्ये जी विधानसभेची निवडणूक आत्ता तोंडावर आले, या निवडणुकीसाठी कुणबी समाजाची नेमकी भूमिका काय, याबाबत आपलं स्पष्ट मत पातेसाहेब आपण बोलावं.
नमस्कार. पत्रकार मित्रांचे या ठिकाणी धन्यवाद. माझे सगळे सहकारी, आता या ठिकाणी आमचे पत्रकार, गोरगरीब जनतेचे सगळे या ठिकाणी प्रतिनिधित्व करणारे आमचे पत्रकार संदेश कदम यांनी या एक मूळ प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आगामी विधानसभा 2024 या विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती कुणबी समाजाची तालुका शाखेची नेमकी भूमिका काय, याविषयी आम्ही या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. गेल्या 40 वर्षापूर्वी या तालुक्याचे भाग्यविधाते समाज नेते स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेब यांच्या निधनानंतर या गुहागर तालुक्याला कुणबी समाजाला विधानसभेमध्ये कधीच कुठल्याही पक्षाने, कुठल्याच प्रस्थापित राजकीय पक्षाने कधीही प्रतिनिधित्व दिलेलं नाही. या सगळ्या बाबतीमध्ये मधल्या काळामध्ये आम्ही DB Ghanekar sir, स्वर्गीय DB Ghanekar साहेब यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी कुणबी विरुद्ध सगळे अशाच तऱ्हेचं त्या ठिकाणी राजकारण खेळलं गेलं आणि कुणब्यांना, गुहागरच्या कुणब्यांना विधानसभेपासून त्या ठिकाणी खूप अंतरावर ठेवलं गेलं. आता होऊ घातलेली विधानसभा 2024 विधानसभा आहे. या पार्श्वभूमीवरती तालुका शाखेचं या ठिकाणी निश्चित धोरण या ठिकाणी मी आपल्याला एक सांगू इच्छितो की या ठिकाणी कुणबी समाज हा बहुसंख्य आहे. कुणबी समाजामध्ये अनेक प्रकारचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते विविध राजकीय पक्षामध्ये विभागलेले आहेत. हे जरी काही असलं तरी सामाजिक व्यासपीठावरती आमचे सगळे लोक एका व्यासपीठावर आम्ही असतो, हे सांगायला मी तालुका शाखेचा अध्यक्ष या नात्याने मला आनंद वाटतो. माझे ज्येष्ठ सहकारी तालुका शाखेचे माजी अध्यक्ष आदरणीय हुमणे गुरुजी, माजी सरचिटणीस तुकाराम निवाते गुरुजी, मुंबई शाखेचे अध्यक्ष आदरणीय आमचे कृष्णाजी वणे साहेब, सरचिटणीस अनंतराव मालप साहेब आणि आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय राम शिगवण साहेब, जयंतराव साठले, पाटले साहेब, अनंतराव साठले, ही सगळ्या मंडळीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तालुका शाखा मुंबई आणि ग्रामीणला काम करतो. सर्वसामान्य तरुणांचा, सर्वसामान्य समाज बांधवांचा एकंदर कानोसा आम्ही घेतला. त्यावेळेला या ठिकाणी असं या ठिकाणी स्पष्टपणे प्रत्येक कार्यकर्त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त होत आहे की आज आम्ही जरी विविध पक्षामध्ये कार्यरत असलो तरी जेव्हा अशा तऱ्हेचा व्यापक दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून आम्ही जेव्हा विचार करतो तेव्हा सर्वांनी मिळून आपण सहकार्य करावं अशा तऱ्हेची भूमिका त्या ठिकाणी कार्यकर्त्याकडून ऐकायला मिळते. आम्हाला मान्य आहे गेल्या काही दशकांमध्ये आमच्या कुणबी समाजाचा सक्षम त्या ठिकाणी पर्याय आमदार नसल्यामुळे आमच्या कुणबी समाजातले बहुतांशी लोक विविध राजकीय पक्षामध्ये विभागले गेले. सर्वांगीण विकासाच्या कामाच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी त्या विविध पक्षामध्ये जाणं भाग पडलं. परंतु ज्या वेळेला सक्षम पर्याय आपण देऊ शकू अशा तऱ्हेचा विश्वास जेव्हा त्यांच्या मनामध्ये व्यक्त होतो किंवा त्यांना वाटतो, त्यावेळेला समस्त कुणबी समाज घटक हा निश्चितच आमच्या हाकेसरशी त्या ठिकाणी एकवटला जाईल, हा एक आशावाद आहे. आता राहताना प्रश्न, लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला आपापली मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. आपल्याला विविध राजकीय पक्षामध्ये उच्च पदावर काम करण्याची जिज्ञासा, अभिलाषा असली पाहिजे, परंतु त्या त्या पक्ष नेतृत्वाकडे त्यांनी ती भूमिका ठामपणे मांडायला हवी. आम्ही गेल्या काही सभा बैठकांमध्ये सातत्याने कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन केलं की आपण ज्या ज्या राजकीय विशिष्ट पक्षामध्ये, प्रस्तावित पक्षामध्ये आहात, तर त्या ठिकाणी फक्त खपायची, झेंडे बांधायची, घोषणा द्यायची आणि मतं मिळून त्या ठिकाणी त्यांना किंग करायचं या भूमिकेत न जाता तुम्ही सुद्धा कुठेतरी किंग या भूमिकेत या. आपण आतापर्यंत किंग मेकर म्हणून आपण भूमिका पार पाडली, परंतु याच्या पुढे किंग म्हणून आपण यायला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही ज्या ज्या प्रस्थापित पक्षामध्ये काम करत आहात त्या प्रस्थापित पक्षाकडे तुम्ही आग्रही मागणी करा की या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी उमेदवार का असू नये, माझ्या समाजाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या पक्षामध्ये इमानीद्वारे काम करतोय आणि म्हणून मला त्या पक्षाच्या माध्यमातून आणि समाजाचा प्रतिनिधी म्हणून मला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळावं अशा तऱ्हेची आग्रही मागणी करा. या सगळ्या गोष्टीला आज गेल्या 2-3 महिने झाले. 2-3 महिन्यापासून या ठिकाणी आज जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत, विविध आहेत, त्या राजकीय पक्षामध्ये वावरणाऱ्या आमच्या कोणत्याही कार्यकर्त्याने ठामपणे तशा तऱ्हेची भूमिका मांडलेली नाही. परंतु या दरम्यान मात्र आम्ही वाटचाल चालू ठेवली. आम्ही एक निश्चित निर्णयाप्रती आलेलो आहोत. आम्ही निर्धारच केलेला आहे. स्वर्गीय रामभाऊ बेंडल साहेबांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी आम्ही निर्धार केला, मुंबईला निर्धार सभा झाली आणि आम्ही निर्धार हाच केला, कुणबी समाजाच्या आमच्या कोणत्याही घटकाला, कार्यकर्त्याला, नेत्याला कोणत्याही प्रस्थापित राजकीय पक्षाकडून उमेदवारी जर मिळाली तर त्याच्या पाठीशी आपण आपले राजकीय विचारसरणी बाजूला ठेवून, हेवे दावे बाजूला ठेवून त्या आपल्या ज्या पक्षातून प्रस्थापित पक्षाकडून उमेदवारी मिळेल त्या उमेदवाराच्या पाठीशी सर्वार्थाने, सर्व ताकदीने पूर्ण पाठिंबा देऊन आपण उभं राहायचं आणि आपला कुणबी समाजाचा, आमचा ओबीसीचा चेहरा आमदार या ठिकाणी निवडून आणायचा, अशा तऱ्हेचा निर्धार निश्चय आपण केलेला आहे.
मला एक सांगा पाते साहेब, आतापर्यंत राजकीय पक्षांनी फक्त वापर करून घेतलाय आणि आपल्या कुणबी समाजाचा उमेदवार विधानसभेत गेला पाहिजे, हक्काचा उमेदवार गेला पाहिजे, ही तुमची भूमिका रास्त आहे. पण मला एक सांगा, समजा जर राजकीय पक्षांनी तुमचा विचार नाही केला तर तुमची भूमिका काय राहील याच्यावर?
अतिशय आपण अभ्यासपूर्ण खोचक प्रश्न आपण विचारला आहे, योग्य प्रश्न आहे. कोणत्याही राजकीय प्रस्तावित पक्षाने जर का विचार केला नाही तर त्यावेळेला गुहागर विधानसभा मतदार क्षेत्रातील तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांचा विचार त्या ठिकाणी आम्ही घेऊ आणि ते जे कार्यकर्ते आम्हाला त्या ठिकाणी निर्देश देतील त्या निर्देशाप्रमाणे पुढची पुढची रणनीती आमची विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती राहील.
धन्यवाद. तर ही होती कुणबी समाजोन्नती संघाची ठाम भूमिका. आम्हाला तुम्ही तुमचं मत मांडल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद साहेब.